ते कॅमेरे पूर्ण लाईट वर आहेत लाईट आता सकाळपासून मी पाहतोय तो दोन वेळेस लाईट गेलेली आहे तर लाईट जर इथं जर दुसरं काही प्रकार घडला तर ती लाईट घातल्यामुळे जर घडला तर त्याची जिम्मेदार कोण घेणार सकाळपासून त्यांनी मशीन आल्यापासून बंदच आहे ती कशामुळे आले काय आले हे त्यांनी तपासून पाहून नगर परिषदेच्या निवडणुकांचं मतदान सकाळी साडेसात वाढल्यापासून सुरुवात झालेला आहे मात्र बीड शहरातील यशवंतराव नाट्यगृहामधील प्रभाग क्रमांक पंधरा मधील वार्ड क्रमांक सहा जे की बूथ क्रमांक सहा आहे मशीन बंद पडलेली होती जवळपास पंचेचाळीस मिनिटं जे आहे ते मशीन बंद पडल्यामुळे मतदारांना मोठा खोळंबा ज्या या त्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे एकंदरीत पाहायला गेलं तर इव्हीएम मध्ये एरर आल्यामुळे ही घटना ज्या घडलेली आहे एकंदरीत पाहायला गेलं तर माझ्यासोबत या ठिकाण माझ्यासोबत इथले काही नागरिक आहेत एकंदरीत काय झालं होतं मशीन बंद पडली होती सकाळपासून त्यांनी मशीन आल्यापासून बंदच आहे ती तर त्यांनी चार मशीन बदलल्या आता ही चौथी मशीन आहे आता चौथी मशीन चालू झाल्यापासून आता मतदान आठ वाजून पंधरा मिनिटांनी मतदान चालू झालेलं आहे काय झालंय तो कशामुळे मशीन बंद पडली होती काही काहीच कारण नाही सर प्रत्येक मशीन तीन मशीन लावले त्यांनी तिन्ही मशीनला एरर आले होते कशामुळे आले काय आले हे त्यांनी तपासून पाहून काम करावं पंचेचाळीस मिनिटांमध्ये मतदान वगैरे बंद झालं हो मतदान पूर्ण बंद होतं बरेचसे बरेचसे लोक इथं वेळ लागतोय म्हणून परत निघून गेले आता येत आहेत परत येत आहेत जात आहेत नक्कीच हा संपूर्ण प्रकार जे आहे बीड शहरातील यशवंतराव नाट्यगृहातील जे की बुथ क्रमांक सहा आणि प्रभाग क्रमांक पंधरा मधील आहे दुसरी गोष्ट इथं जे आहेत कॅमेरे जे बसवलेले आहेत ते कॅमेरे पूर्ण लाईट वर आहेत लाईट आता सकाळपासून मी पाहतोय तो दोन वेळेस लाईट गेलेली आहे तर लाईट जर इथं जर दुसरा काही प्रकार घडला तर ती लाईट घातल्यामुळे जर घडला तर त्याची जिम्मेदार कोण घेणार नक्कीच लाईट गेल्यामुळे कॅमेरे के सीसीटीव्ही बंद पडतात सांगितलेलं आहे आणि बुथ जे आहे ते सांगितले काय बोला साडेसात चा सा टाइम असतो मतदानाचा प्रत्येक वेळ पण ह्यावेळेस तर जवळजवळ आठ वाजून पंधरा मिनिटाला मतदान सुरू झाले आता मला स्वतः गुरुचरित्राला बसली मी तरी थांबले पण असे पंचवीस तरी महिला गेल्या तर असं सांगितलं मशीन बिघडल्यात म्हणून मशीन चेंज करायच्यात म्हणून सांगितलं पण असं नाही व्हायला पाहिजे मतदानाच तर लेडीजचं मतदान तर आता कधी वेळ भेटतो आता लेडीज लागु बाहेर गावी जाते लग्नासाठी चालले कार्यक्रमासाठी चालले असं नाही व्हायला पाहिजे असं माझं पंचेचाळीस मिनिट मतदान केंद्र जे आहे ते बंद पडलं होतं मतदान प्रक्रिया ठप्प झालेली होती व्हीएम मध्ये एरर आल्यामुळे जी प्रक्रिया आहे ते बंद असल्याचं यांनी सांगितलेलं आहे नक्कीच आता पुढे कारवाई काय करते त्याचे पाह महत्वाचं असणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका